Maharashtra metal powder कर्मचारी पतसंस्था मारेगाव शहापूर येथील संस्थेत चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा गौडबंगाल झाल्याचे आरोप प्रत्यारोप सुरू आहे. संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व व्यवस्थापक संचालक मंडळ दरमहा मासिक सभा घेतात, मात्र चार सभांना भारसागडे यांना बोलविले नाही व कसलीही सूचनाही दिली नाही. भारसागडे गत दहा वर्षापासून या संस्थेत संचालक पदावर कार्यरत आहेत. त्यांनीच या संस्थेतील कारभाराची तक्रार केली आहे. संस्थेने आयकर भरला नाही, परंतु जमा खर्च पत्रकात मात्र चौऱ्याऐंशी हजार रुपये इन्कम टॅक्सची नोंद केली आहे, अशी याबाबत भारसागडे यांनी अधिकारातून माहिती मिळवली आहे. त्यात इन्कम टॅक्स भरला नसल्याचे स्पष्टपणे नमूद आहे. त्यामुळे ही रक्कम गेली कुठे असा प्रश्न तक्रारीत केला आहे. सदस्यत्व रद्द करणे आणि नव्याने सदस्यत्व मिळवण्यातही मोठ्या प्रमाणात गौडबंगाल असल्याची तक्रार करण्यात आली आहे. याबाबत त्यांनी ही तक्रार प्रथम महाराष्ट्र मेटल पावडर कर्मचारी पतसंस्थेला दिली, परंतु त्यावर काहीही झाले नाही. त्यामुळे आता त्यांनी भंडारा सहाय्यक निबंधकाकडे तक्रार दाखल केली आहे, परंतु त्यावरही अद्याप कोणतीच कारवाई झाली नाही. आमच्या संस्थेमध्ये कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार झालेला नाही. संस्थेचे संचालक लालामोहन बारसागडे यांनी संस्थेवर लावलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. यांनी संस्थेत चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा गैरव्यवहार झाल्याचे असे आरोप लावले आहे. सहाय्यक निबंधकाकडे याची चौकशी लावली आहे व चौकशी सुरू झाली आहे. त्या अनुषंगाने आम्ही सहाय्यक निबंधकाकडे कागदोपत्री पाठपुरावा करणार आहोत. प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.